सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. Bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
सनई चौघड्याचे सूर, मंगल अष्टके, भंडारा खोबऱ्याची उधळण मुक्त अशी व येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट घे असा भाविकांमधून होणारा गजर अशा उत्साहपूर्ण वातावरणात श्री क्षेत्र पाल येथील तारळी नदी आज गोरज मुहूर्तावर लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेले श्री खंडेराया म्हाळसाशी विवाहबद्ध झाले. बोचरी थंडी असतानाही या विवाह सोहळ्यासाठी लाखो भाविकांची हजेरी लावली होती. भंडारा व खोबऱ्यांचा खच भरल्याने पडल्याने तारळी नदी वाळवंट पिवळे धमक झाले होते. गेल्या 5 दिवसापासून श्री खंडोबा म्हाळसाचा विवाह सोहळ्याची जय्यत तयारी सुरू होती. आज विवाह सोहळ्याचा मुख्य दिवस असल्याने महाराष्ट्र, कर्नाटक व आंध्र प्रदेशातून लाखो संख्येने भाविक वराडी मंडळी पाल येथे दाखल झाली होती. आज दुपारी देवाचे मुख्य मानकरी देवराज पाटील यांनी घराजवळ सर्व 8 गावचे मानकरी मानाच्या बैलगाड्या वाहने घेऊन उपस्थित झाले. त्यानंतर मानकरी देवराजदादा पाटील हे ग्रामदक्षिणा घालत दुपारी खंडोबा मंदिरात आले. मानकऱ्यांमधील काहींची बैलगाड्यांसह ट्रॅक्टर व वाहनांचा वापर केला. मानांच्या सासनकाठ्या, कोल्हापूर येथील चौपादराचा घोडा, त्यापाठोपाठ मुख्य मानकरी देवराज पाटील यांचे मंदिरात आगमन झाले. त्यावेळी देवराज पाटील यांच्या हस्ते देवीची विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर मानाच्या गाड्यात देवास बसून ढोल, ताशा, लेझिम आदी वाद्यांचा गजर अंधार दरवाजापर्यंत देवाची मिरवणूक काढण्यात आली. अंधार दरवाजाजवळ मिरवणूक आल्यानंतर देवराज पाटील हे पोटावर बांधलेले श्री खंडोबा व म्हाळसा या देवतांचे मुखवटे घेऊन शाही रथावर दुपारी 3:30 विराजमान झाले. त्यानंतर मुख्य मिरवणुकीस प्रारंभ झाला. त्यावेळी येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट घे असा गजर भाविकांकडून सुरू होत होता. भंडारा व खोबऱ्याची उधळण झाली. या मिरवणुकीत शासन काठ्या, मानाच्या गाड्या, फुलांनी सजवलेल्या छत्र्या सहभागी झाल्या होत्या. देवालयातून निघालेली मिरवणुकी तारळी नदी पात्रात कायमस्वरूपी उभारलेल्या पुलावरून वाळवंटातून नदीच्या पश्चिमेकडे तीरावर पोहोचली. त्यावेळी भाविकांनी पुन्हा भंडारा व खोबऱ्याची उधळण करण्यास सुरुवात झाली. मानकरी देवाचे मुखवटे बरोबर घेऊन शाही रथातून विवाह समारंभासाठी वराडी मंडळींसमवेत विवाह मंडपाकडे निघाले होते. सायंकाळच्या सुमारास विवाह मंडपात पोहोचल्यानंतर मानकऱ्यांनी देवास भोवल्यावर चढवल्यानंतर पारंपरिक पद्धतीने लाखो भाविकांच्या साक्षीने गोरज मुहूर्तावर श्री खंडोबा व म्हाळसाचा विवाह सोहळा थाटात पार पडला. त्यावेळी पुन्हा एकदा येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट घे या जयघोषात भाविकांनी जनसागर भंडारा व खोबऱ्याची उधळण मुक्त करत करण्यात आली. संपूर्ण पाल गाव जणू सोन्याहून न्हाऊन पिवळे झाल्याचे भास वाटत होता. यात्रा यशस्वी पद्धतीने पार पाडण्यासाठी देवस्थान ट्रस्ट, यात्रा कमिटी, ग्रामपंचायत, पंचायत प्रशासन, उंब्रज ठाणे आणि आरोग्य विभाग सज्ज होते. कोणतीही अनुचित घटना घडू नये याकरिता पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली उंब्रज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोर तसेच 3 उपविभागीय अधिकारी, 6 पोलीस निरीक्षक, 50 सहाय्यक पोलीस निरीक्षक, 300 पोलीस कर्मचारी, 60 वाहतूक पोलीस अधिकारी आणि वाहतूक कर्मचारी, त्याचबरोबर 400 होमगार्डसह त्या वेशात स्थानिक गुन्हे शाखेचे विभागाचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांच्यासह पोलीस RCB पथक, खाजगी कमांडो पथक, त्याचबरोबर वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी क्रेन व वॉच टॉवर उभारण्यात आले होते. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, प्रांताधिकारी अतुल मेहत्रे यांच्यासह तहसीलदार तळ ठोकून होते. लाखोच्या संख्येने भाविक दाखल झाल्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टीने CCTV कॅमेरे व ध्वनिक्षेपण यंत्रणेचा प्रशासनाकडून वापरही करण्यात आला.
दैवत श्री मल्हारी म्हाळसाकांताची यात्रा आज अतिशय उत्साहामध्ये संपन्न होत आहे. खरं तर आजचा यात्रेचा मुख्य दिवस, या यात्रेसाठी राज्यातून परराज्यातून लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. खरं तर आज खंडेराय आणि म्हाळसाईचा विवाह सोहळा हा आज या ठिकाणी संपन्न होत असतो. या विवाह सोहळ्याला सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यातील मानाचे सर्व मानकरी, वराडी मानकरी म्हणून मग मानाचे गाडे असतील, सासन काट्या, पालख्या, कोल्हापूरच्या चोपदारांचा घोडा कुरवलीसाठी असा एक लवाजमा वराडी मानकऱ्यांचा या ठिकाणी यात्रेसाठी येत असतो. ही यात्रा अतिशय शांतपणे आणि अतिशय उत्साहामध्ये विवाह सोहळा संपन्न होत असताना आमच्या देवस्थानचा कारखाना असतील, सर्व सेवेकरी मानकरी असतील, या ठिकाणी वाघ्या मुरळे असतील, पुजारी मंडळी असतील, या सर्वांचा सहभाग आणि संपूर्ण समाजातील घटकातील सर्वांचा सहभाग या यात्रेमध्ये असतो. ही यात्रा विवाह सोहळा म्हणजे भंडारण खोबरा हा खोबरं उधळणे म्हणजे अक्षदारूपी हे उधळणं आणि त्या दृष्टिकोनातून एक धार्मिक भावना जनतेच्या भाविकांच्या असतात. ते या यात्रेच्या निमित्तानं आपलं काही गाऱ्हाणं असेल, आपल्या काही अडचणी ह्या खंडेरायाच्या चरणी मांडतात आणि खऱ्या अर्थानं हा संपूर्ण सोहळा अतिशय उत्साहामध्ये पार पडत असताना या गावाच्या मध्यवर्ती बौलं या ठिकाणी देवाचा विवाह सोहळा संपन्न होत असतो. या विवाह सोहळ्याला संपूर्ण राज्यातून भाविक, लाखो भाविक येत असतात.
या यात्रेनिमित्तानं जिल्हा प्रशासन, देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून नियोजन केलं जातं आणि अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी जिल्हा प्रशासन, देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून भाविकांच्या दर्शनाची सुलभता, व्यवस्थित दर्शन व्हावं म्हणून बॅरिकेटिंग, दर्शनबारी, पिण्याच्या पाण्याची सोय, या ठिकाणी बंदोबस्ताच्या बाबतीमध्ये सर्व प्रशासनाच्या सर्व खात्यांनी अतिशय चांगलं काम, एक सेवा देवाची या करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून ही यात्रा अतिशय उत्साहीपणे, शांतपणे आणि लोकांच्या भंडारा खोबऱ्याच्या उधळण्यास पार पडेल ही अपेक्षा.